Offer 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 Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एल ई डी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर आलेल्या संधीचा लाभ घ्या.
वरुड येथे ओम शांती सेंटरचे उद्घाटन येत्या आठ तारखेला होणार आहे. तर वरुड येथे ओम शांती सेंटरचे उद्घाटन आठ तारखेला होणार आहे. त्याबद्दल आपल्यासोबत कोरडे सर जुळले आहे, आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. सर, नेमके आपण काय सांगाल याबद्दल?
ओम शांती सेंटर हे आपल्या इथे जे अगोदर इथे सेंटर होतं, डॉक्टर देशमुखच्या दवाखान्याजवळ एका त्या बोळीमध्ये एक छोटंसं सेंटर होतं. बरे बहुतेक आपल्या गावातल्या बऱ्याचशा लोकांना याच्याबद्दल कल्पना पण नाही आहे. आणि अचानक ते जे छोटंसं सेंटर होतं त्या छोट्याशा सेंटरचं एवढं मोठ्या स्वरूपात रूपांतर झालेलं आहे, हे एक सर्व लोकांसाठी आश्चर्याची गोष्ट आहे. जे सेंटर कोणालाच माहीत नव्हतं ते आता संपूर्ण जनमानवात पोहोचण्यापर्यंत ह्या सेंटरचं इथे स्थापना करण्यात आली आहे.
सर, हे सेंटर कोणाच्या प्रयत्नातून एवढं मोठं भव्य अशी बिल्डिंग उभी झाली आहे, कोणाच्या प्रयत्नातून?
यासाठी प्रयत्न जर म्हटले तर यासाठी कुठलाच एक देहधारी व्यक्ती जबाबदार नाही, कारण हे जे कार्य आहे हे कार्य स्वयं त्या परमपिता परमात्म्याचं कार्य आहे. आणि या कार्याला जेव्हा जेव्हा गरज पडते परमात्मा तो अदृश्य रूपानं आपल्याला ती मदत करत असते आणि ती मदतच इथं झालेली आहे आणि त्या मदतीतून हे एवढं मोठं सेंटर उभं झालेलं आहे.
याचं उद्घाटन कधी व कशाप्रकारे होणार?
याचं उद्घाटन दिनांक आठ तारखेला इथे होणार आहे. त्या उद्घाटनासाठी माउंट आबूवरून जे वरिष्ठ राजयोगी शिक्षक आहेत सूरज भाईजी, त्यांच्या हस्ते हे होणार आहे. सोबतच राजयोगिनी सीत गीता दिदी पण येणार आहेत आणि सोबतच रुपेश भाईजी पण सुद्धा त्यांच्यासोबत येणार आहे.
याबद्दल आपण सविस्तर काय सांगाल?
मला सविस्तर सांगायचं हे आहे की ही जी संस्था आहे या संस्थेची स्थापना ब्रह्माबाबा ब्रह्माबाबा तो फोटो आहे तिथे, तर त्यांनी एकोणीसशे छत्तीसमध्ये याची स्थापना केली. परमात्म्याचा त्यांना साक्षात्कार झाला. परमात्म्याने त्यांना नवीन सतयुगी नि दुनियेची निर्मिती करण्यासाठी त्यांना निमित्त बनवलं. ते एक ब्रह्माबाबा, ते एक दादा लेखराज त्यांचं नाव होतं. ते हिऱ्याचे व्यापारी होते. जेव्हा त्यांना हा परमात्म्याचा साक्षात्कार झाला तेव्हा त्यांनी आपली संपूर्ण प्रॉपर्टी, चल अचल संपूर्ण प्रॉपर्टी त्यांनी संस्थेच्या नावानं लावली आणि तेव्हापासून या संस्थेची स्थापना होऊन आता चौऱ्याऐंशी वर्ष झालेले आहेत. तर अशा याच्यामध्ये ही जी संस्था आहे राजस्थान माउंट आबू इथे याचं हेडक्वार्टर आहे. ही आंतरराष्ट्रीय सं संघटना आहे, संस्था आहे. इथे जनमानवात जे आपल्यामध्ये हेवेदावे आहेत, आपल्या मनात जे कुविचार आहेत, आपली जी अशांती आहे, या सगळ्या गोष्टीवर मात करण्याचं रामबाण उपाय या संस्थेमधून मिळालेला आहे. आणि या संस्थेमध्ये जगातले एकशे चाळीस देशांपर्यंत ही संस्था पोहोचलेली आहे. बऱ्याचशा लोकांना हे माहीतच नाही आहे का ही ब्रह्मकुमारी संस्था आहे काय. तर एकशे चाळीस देशांपर्यंत पोहोचलेली ही संस्था, या संस्थेमध्ये डॉक्टर, इंजिनियर, वकील सर्व क्षेत्रातील लोक इथे येतात आणि त्यांना मनशांती होते आणि त्या मनशांतीच्यासाठी ते इथे अनेको प्रकारे त्यांच्याकडून जी मदत झाली ती करते. आता इथे एवढं मोठं भवन बनलं गेलेलं आहे. तुम्हाला इथे कुठेच दान देणगीदारांची नावं असं ही पाटी दिसणार नाही. सर्वांनी देणगी दिलेली आहे. एवढं मोठं सेंटर उभं झालं पण एकाही देणगीदाराचं नाव इथं लिहिलेलं नाही आहे किंवा दानदात्याची नावं ज्या पाटीवर असते ते दानदात्याचे नावं पण लिहिलेले नाही आहे. तर अशा प्रकारे अदृश्य स्वरूपात हे काम होत असते. हे काम आपण एकच म्हणू शकतो, हे परमपिता परमात्म्याचं आहे. आणि पुन्हा जर सांगायचं झालं, आता मी सांगितलं की हे काम परमपिता परमात्म्याचं आहे म्हणून ते परमात्म्याचं आहे तुम्ही मानाव असं मी म्हणणार नाही. मग याच्यासाठी काय करावं लागेल? याच्यासाठी पाच मिनिट इथे यावं लागेल, थोडीशी अनुभूती करावं लागेल. मी तुम्हाला कितीही सांगितलं का चिंच आंबट आहे तर ती आंबटपणा तुमच्या तोंडाला येणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला ती चिंच तोंडात टाकून पाहावी लागेल. तर असंच आपल्या जीवनातला दिवसातला पाच मिनिटाचा दहा मिनिटाचा वेळ काढा, सेंटरच्या दिदी लोक जे असतात ते स्वागतासाठी सदैव तत्पर असतात. तर इथे या आणि इथे आल्यानंतर तुम्हाला कुठला अनुभव होतो, कुठली अनुभूती होते त्याचासुद्धा आस्वाद घ्या. तर असंच मी आव्हान आपल्या वरुडवासी जनतेला करेल. आणि आठ तारखेला जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाला पॉवर ऑफ थॉट, विचारों का जो कुछ भी ये है, पावर है, शक्ती है विचारों की, त्याच्याबद्दल सूरजभाई वरिष्ठ राजयोगी शिक्षक माउंट आबूचे, त्यांचं जे प्रवचन आहे त्या प्रवचनाला सुद्धा तुम्ही नक्की या.
सर, आठ तारखेला उद्घाटनानिमित्त कोणकोणते कार्यक्रम आयोजित केले?
उद्घाटनानिमित्त इथे आपल्या जो तीन स्पीकर आहे ते माउंट आबूचेच आहे. तर त्या तीन स्पीकरला बोलण्यासाठी आपला जो पुरेसा वेळ पाहिजे, कार्यक्रम खूपच खूप कार्यक्रमाची लेंथ जर ठेवतो म्हटलं आपण तर तीन साडेतीन तासापेक्षा जास्त लेंथ ठेवू शकत नाही, कारण आपल्याला श्रोत्यांची मनस्थितीसुद्धा पाहावी लागते. तर त्याच्यासाठी इतरत्र कुठले कार्यक्रम नाही आहेत. तीनच जे सूरजभाई आलेले आहेत, गीता दीदी आहेत आणि रुपेशभाई जे आलेले आहेत, त्यांचे जे तिघांचे लेक्चर आहेत ते होणार आहे, ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. सोबतच आपले आमदार साहेब पण येणार आहे आणि खासदार साहेब पण येणार आहे. त्याच्यानंतर आपले दुसरे खासदार साहेब बोंडे साहेब हे पण येणार आहे. हे सगळेजण कार्यक्रमाला राहणार आहे. तर विक्रम भाऊंना पण बोलावलेलं आहे आणि जेवढे काही राजकीय पक्ष आहेत, जे गावातील प्रतिष्ठित मंडळी आहे, त्या सर्वांना बोलावलेलं आहे. कुठल्या एका पक्षाचा, कुठल्या एका संघटनेचा हा कार्यक्रम नाही आहे, हा सर्वांचा कार्यक्रम आहे. तर या कार्यक्रमाला आपण सर्व वरुडवासी सर्वांनी उपस्थित राहावं आणि इथे येऊन जे मनशांती आपल्याला लाभते त्याचा खरंच अनुभव घ्यावा.
या उद्घाटनानिमित्त काही रॅली वगैरेचे आयोजन?
हो, सात तारखेला, सात फेब्रुवारीला याची एक कलश यात्रा म्हणून निघणार आहे. तर ती कलश यात्रा आपल्या केदार चौक महात्मा फुले चौकातून तर या सेंटरपर्यंत, हे सेंटर सरस्वती नगरमध्ये आहे. तर सरस्वती नगर म्हणजे कोण, तर आपल्या आपले रेमंड शोरूम आहे नागपूर रोडवरती, तर रेमंड शोरूमच्या अगदी बॅकसाईडला जो रोड गेलेला आहे नवीन लेआउटमधून, तिथून जर पाहिलं तर ब्रह्मकुमारीज म्हणून बोर्डच लागलेला आहे. तर त्या ठिकाणी हे सेंटर आहे, तर तिथे नक्की या आणि सात तारखेला रॅलीमध्ये पण सहभागी व्हा.
धन्यवाद सर.
आपल्यासोबत आता या कार्यक्रमासाठी अमरावतीच्या राजयोगिनी ब्रह्मकुमारी सीता दिदीजी इथे आलेल्या आहेत. त्या अमरावती क्षेत्र सबझोन इन्चार्ज आहेत. त्यासुद्धा इथे अनायसे आज इथे आलेल्याच आहे कार्यक्रमासाठी. तर आपण त्यांचेसुद्धा विचार इथे ऐकून घेऊ असं मला वाटते.
दीदी, आपण या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
ओम शांती. सर्वप्रथम वरुड निवासी सर्वच बंधू आणि भगिनी सर्वांचं एक मी हार्दिक स्वागत करते. आणि हे जे ईश्वरी विश्वविद्यालय वरुड शाखा ज्या ठिकाणी शिवशक्ती भवनचं एक भव्य उद्घाटन या येणाऱ्या आता जवळच आठ तारखेला होणार आहे, त्यामध्ये विशेष माउंट आबूचे जे वरिष्ठ राजयोगी ब्रह्माकुमार सूरजभाई या ठिकाणी येतील आणि अन्यही अमरावती जिल्ह्याचे सगळेच भाऊ बहिणी या ठिकाणी एकत्रित होतील. यांचा या ठिकाणी उद्देश तो हाच आहे, ही जी एक सुंदर वास्तू या ठिकाणी निर्माण केली यामागे उद्देश की हे जे ईश्वरी विश्वविद्यालय विनामूल्य सेवा करतं, या विद्यालयातून साप्ताहिक कोर्स तेही सुद्धा या ठिकाणी विनामूल्य रूपात दिल्या जातं आणि एक विशेष राजयोग मेडिटेशन या ठिकाणी शिकवलं जातं आणि यातून प्रत्येकाचं जीवन व्यसनमुक्त, त्याचबरोबर विकार ज्याला आपण एक म्हणतो आहे ज्यामुळे हा जो संसार दुःखी आणि अशांत आहे, अशा संसाराला पुन्हा असं एक सुख शांतिमय आज हे विश्व तयार करण्याचं या विद्यालयाचं एक विशेष लक्ष आहे. परंतु हे कार्य करणारे जे आहेत ते आहे निराकार परमपिता परमात्मा शिव. ज्या शिवाची शिवलिंगाच्या रूपात आपण सर्व भक्ती करत आलो ते शिव एकोणीसशे छत्तीस सदतीस या विश्वात इतकं एक सुंदर विराट कार्य या ठिकाणी सुरू आहे. आणि हे जे ईश्वरी विश्वविद्यालय आहे एक इंटरनॅशनल विश्व आज विद्यालय आहे. अन्य एकशे पंचेचाळीस देशातसुद्धा या ईश्वरी विश्वविद्यालयाच्या शाखा आहेत आणि भारतात तर संपूर्ण क्षेत्रात. तर या ठिकाणचा उद्देश तोच आहे, प्रत्येकाचं मानव जीवन एक सुखी, शांत, निर्व्यसनी आणि त्याचबरोबर कुरीती, कुसंस्कार, विकृती या सगळ्यांपासून एक अलिप्त होऊन जीवनामध्ये एक दिव्यता, आज श्रेष्ठ दिव्य शिक्षणाच्या बरोबरच दिव्य शक्तीची अनुभूती ज्या निराकार परमपिता परमात्मापासून प्राप्त करणं आणि विश्वात असणारा हा अशांतीचा, दुःखाचा हा प्रकोप आज या राजयोगाच्या प्रशिक्षणाच्या आधारावर संपूर्ण दूर करणं हेच या ईश्वरी विश्वविद्यालयाचं मुख्य लक्ष आहे. ओम शांती शांती शांती. आणि सगळ्यांना सहर्ष निमंत्रण आहे की आठ तारखेला दहा वाजतापासून एक वाजेपर्यंत या कार्यक्रमात आपणही उपस्थित राहाल. त्याचबरोबर सात तारखेला या ठिकाणी बारा वाजता एक कलश यात्रा पण ठेवलेली आहे.
आणि संध्याकाळी सहा ते सात खुशी का उपहार असा एक सुंदर गेट टुगेदर आपल्या वरुड निवासी सगळेच आज विशेष अतिथींचं आज या ठिकाणी स्वागत आहे. जरूर येणारे माउंट आबूचे जे आमचे विशेष आदरणीय रुपेशभाई, आदरणीय गीताबहनजी आणि आमचे वरिष्ठ राजयोगी सूरजभाईजी यांच्या माध्यमातून तुम्हाला हे सगळं प्रशिक्षण विनामूल्य देण्यात येईल. आपण जरूर या आणि या सगळ्या कार्यक्रमाचा लाभ घ्या. याबद्दल मी तुमचं सर्वात पहिले अभिनंदनही करतो आणि त्याचबरोबर लाभ घ्याल तर मी आपले धन्यवाद पण करते. ओम शांती.
धन्यवाद.